माझा डीएनए समाजसेवेचा आणि गोरगरिबांच्या कल्याणाचा आहे. गोरगरिबांबद्दल तळमळ आणि पाझर फुटत असल्यामुळं इतकं मोठं काम करू शकलो, त्याचा मला सार्थ अभिमान आहे, असे उद्गार वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांनी काढले. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माझं ठरलं असून तीनही नगरपालिकांना शंभर कोटीचा निधी मिळणार आहे, अशी माहिती नामदार मुश्रीफ यांनी दिली. गडहिंग्लजमध्ये साडेनऊ कोटी रुपयांच्या विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. गडहिंग्लज शहरातील नऊ कोटी तेवीस लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा लोकार्पण कार्यक्रम नुकताच पार पडला. त्यामध्ये हिंदू स्मशानभूमी, भाजी मार्केट, शासकीय निवासस्थान, ग्रामीण रुग्णालय, अद्ययावत लॅब, नूतन इमारत तसंच अन्य विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. गडहिंग्लज तालुक्यातील संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटपही करण्यात आलं. यावेळी बोलताना नामदार मुश्रीफ यांनी गडहिंग्लजला विकास कामाच्या माध्यमातून राज्यात एक नंबरला आणण्याचा मानस व्यक्त केला. विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही. गडहिंग्लजच्या रिंगरोडसाठी लागेल तेवढा निधी उभारून हा प्रश्न लवकरात लवकर सोडवला जाईल, अशी ग्वाही नामदार मुश्रीफ यांनी दिली. यावेळी प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, तहसीलदार ऋषिकेत शेळके, मुख्याधिकारी Devanand Dhekale, civil surgeon doctor Supriya Deshmukh, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील, माजी नगराध्यक्ष किरण कदम, केडीसीसी बँकेचे संचालक संतोष पाटील, गोड साखरचे चेअरमन प्रकाश पताडे, वसंतराव यमगेकर, संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष हरुण सय्यद, गोड साखरचे संचालक अशोक मेंडुले, शिवराज पाटील, माजी नगराध्यक्ष राजू खणगावे, नरेंद्र भद्रापूर, राजेंद्र तारळेकर, अमर मांगले, गुंडू पाटील, उदय परीट, सिद्धार्थ बन्ने, शर्मिली मालणकर, माधुरी शिंदे, शशिकला पाटील, संतोष तेली, प्रशांत शिंदे यांच्यासह महसूल विभागाचे अधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.